Welcome back to our channel Worldflow Family तुमचं स्वागत आहे. आणि इकडे मी हसते, तर जियाना पण काय हसते. जियाना काय ग? आणि मला सगळे लोक असे बोलतात की खूप हसरी आहे, खूप हसत असते. आणि माझं बघून बघून जियाना पण तशीच होते आता. काय म्हणतो प्रणव?
नुसता हसता चेहरा असतो ते पहिले.
काय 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 मम्मा? बरं, आता बघू पुढे काय होतंय, because आम्ही पाण्याची बॉटल विसरलो. टिफिन्स आणले तिचे. मला असं वाटलं प्रणवने घेतली, प्रणवला वाटलं मी घेतली. तर आम्ही अगदी आईबाबांच्या घराच्या जवळच आहे, तर आम्ही आईबाबांकडे चाललोय पाण्याची बॉटल मागायला. बघू आता काय होते. जियाना कुठे कुठे जायचंय? आबाकडे की जिम मध्ये? कुठे जिम जायचंय? नाही, आबाकडे जाते मग जिम मध्ये जाते. हा, मग कुठे चालते कुठे मग?
वाजले आहे 7 आणि आम्ही चाललोय जिमला. जिम करू, त्यानंतर हा जियाना पण करणार आहे. तुझी फ्रेंड आहे ना तिथे? हा, तर आम्ही जिम करू, त्याच्यानंतर बॅकपॅक्स करू, परत माझी बाकी आहे.
आमचं झालंय.
आणि मग निघू एका ठिकाणी. कुठे तर तुम्ही व्लॉगला असाल. मग म्हणत आता आठवण आली एकदम.
थांबवत का नाही इकडे? ये ना
ए जना थांबते, तू जाते? अगो बाई, मला वाटलंच होतं.
ये ना.
राहू दे ना, घेऊन जातो जिमला, खेळते ना.
पण तुझी इच्छा, तुला जायचं असेल तर जा. जाते का आबाकडे?
आंघोळ बाकी आहे तिची, घेऊन करून याच्यात घेऊन मी कॉल करतो.
हे इकडे आहेत आबा.
जा
जा, ते आबा आले तर
जा तिकडे.
आपली बॉटल घेऊन जा. अगं बाई, त्या जिम मध्ये एक मुलगी येते बाबा, हिच्याच एवढी
बॉटल पाहिजे. हा
बर
मस्त बसून डबा बिबा खातात ते.
आत आत आता जा.
बर,
म्हणून येते बघा. जा ना, जा ना.
जा. ठीक आहे,
आपण नाही म्हणते.
ठीक आहे, बाय कर, बाय कर, बाय.
बाय.
निघत आहे आज मला, निघत आहे.
हा, ते पार्सल आहे दोन, आणून देऊ का?
हो,
नाही, राहू दे, जियानाच आहे.
जियानाच आहे ना,
काय माहित, दोन मोठे एक डब्बा आहे.
हो, जियानाच आहे. क्रीम वगैरे बोलवले.
नाही, एक मोठा डबा आहे, एक असा चौकोनी.
हो का?
काय माहित.
माहित नाही. राहू दे, राहू दे.
राहू दे.
ठीक.
मला असं वाटलं की बाबांबरोबर जाईल, पण असं झालं नाही, because जिममध्ये एक मुलगी येते हिच्याच वयाची, हिच्यापेक्षा थोडीशी मोठी येते, आणि त्या दोघी एकत्र बसून आपले टिफिन्स खातात आणि खेळतात. <laughs> है ना जियाना, दीदी येते ना तिथे, म्हणून जायचं नव्हतं. आ आणि तसंही जर आम्हाला जियानाला आईबाबांकडे ठेवायचं तर जियानाचा आम्हाला माइंड तसं प्रिपेअर करावं लागतं की जियाना तुला आबांकडे थांबायचं आहे आणि आम्ही पुढे जाऊ, तरच ती उतरते. अदरवाईज तिला माहिती आहे की तिचे मम्मी डॅडी चालले फिरायला.
आणि विकेंड आहे आज, तर तिला विकेंडच्या वाईब्स खूप लवकर येतात, म्हणून थोडं
प्रणव तिला फ्री दिसतो ना पूर्ण, बस ती समजून जाते की डॅडीचं आता ऑफिस नाहीये, सोडतच नाही त्याला ती.
तिला सॅटर्डे संडे कळतो बरोबर, फ्रायडे, सॅटर्डे आणि संडे तर
पण प्रणव हे खूप आधीपासून कळतं तिला.
खूप आधीपासून कळते. तर त्यामुळे त्या आणि त्या दिवशी, त्या दोन दिवशी तर जातच नाही आईबाबांकडे ती, आणि आईबाबांचा कॉल येत नाही कारण त्यांना माहिती आहे यांचा विकेंड आहे, तर फॅमिली टाइम.
हे बघ, म्हणजे जिम मधले शूज बाहेर घालून आला आणि हे असं नेहमी करतो हा. एकदा आम्ही एका शॉपमध्ये गेलो होतो,
आलिशान आलिशान.
शॉपिंग सुरू होती, एकदा आम्ही शॉपमध्ये गेलो होतो आणि प्रणव असंच तिथे चप्पल काढायची सिस्टीम होती because of Covid, तर त्याच्यामुळे चप्पल काढायला लावली होती आणि आम्ही शॉपिंग वगैरे केली आणि खाली आलो. आणि जायच्या वेळेस प्रणव विदाऊट चप्पल चालला होता बाहेर, गाडी विडीवर बसला आणि मग त्याला आठवलं अरे चप्पलच नाही घातली मी, कुठे ए तेव्हा जस्ट लग्न जुळलं होतं तेव्हा कुठल्या जबाबदाऱ्या होत्या?
जबाबदाऱ्या, तुझी जबाबदारी होती ना,
हो बाबा बाबा लग्नाच्या आधीच जबाबदारी घेणार होता माझी. चल
जबाबदाऱ्या
लग्नानंतर जबाबदारी असतात, लग्नाच्या आधी आईवडिलांच्याच असतात, कळलं का? <laughs>
जबाबदाऱ्या दोन दोन. चला या
येस, चला आमचं झालंय जिम आणि आता आम्ही जातोय ब्रेकफास्ट करायला. <laughs>
दिलाय गिफ्ट.
मम्मासाठी ना, डॅडीसाठी थोडी ना देते ती गिफ्ट.
गाडी गाडी चालवली. चल ब्लँकेट मागे. चला तर आम्ही आलोय डोसा खायला. तर हा लोणीचा मसाला डोसा आहे दीपाली,
हो
आणि हा आम्ही पहिल्यांदा खाल्लेला होता पुण्याला,
तिथलंच आहे फ्रँचाईज,
तिथला आहे. तर फ्रँचायझी आहे दावणगिरी म्हणून, तर त्यांच्याकडला आहे. आम्हाला आवडतो.
खूपच सुंदर
आता आमच्या बॅकपॅक ह्या झालेले आहे, रेडी झालेलो आहे आणि ऊन भरपूर आहे बाहेर. म्हणजे असं वाटत आहे आता मेमधली जी ऊन आहे ती आता जूनमध्ये पडायला लागलेली आहे. कारण कालसुद्धा मी ऑफिसला गेलो तर भयंकर गरम होता आणि आतासुद्धा आहे. त्या ऊनसोबत थोडी ह्युमिडिटीसुद्धा आहे, तर त्यामुळे जरा जास्त गरमी होत आहे. तर आता आम्ही तयार झालेलो आहे आणि आम्ही आता निघतोय. तर आम्ही कुठे जाणार आहे तुम्हाला पुढे माहीत पडेलच, पण येस, एक्सायटिंग डेज राहील पुढचे. तर तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. कसं जियाना? मम्मा कशी दिसत आहे? छान ना, छान दिसत आहे म्हणते का ते बघ. दीपालीचे कामं झालेच नाही, डस्टबिन्स आणि सगळ्या गोष्टी तिच्या आताही चालूच आहे आणि आम्ही झालेलो आहे रेडी.
मागे बस ना. ए जियाना, जियाना मागे बस ना.
तर आम्ही निघालेलो आहे आणि आहे जर्नी आहे चालू आहे आणि
एवढा सस्पेन्स नको ठेवू रे.
<laughs>
येस सर, आम्ही चाललोय माझ्या माहेरी भंडाऱ्याला. ते का बरं जात आहे हे कमिंग व्लॉग्समध्ये तुम्हाला कळेलच. आणि आज आम्ही कोणाला तरी भेटणार आहोत, ते जास्त इम्पॉर्टंट आहे because खूप वर्षांपासून मला वाटतं आमचं लग्न झालं आणि नाही नाही सॉरी, त्यांचं लग्न झालं आणि मी प्रेग्नेंट होती, त्याच्यामुळे तो बॉन्डच आपला क्रिएट नाही झाला.
हां ते
आणि नुकतंच आपण मला वाटतं पुण्यावरून पण इकडे नागपूरला शिफ्ट झालो होतो.
हां
झालं आणि वेगळंच काहीतरी झालं आमच्या बरोबर. जेव्हा आम्ही होतो तेव्हा आमच्या कोणत्याच फ्रेंड पुण्याला नव्हते आणि इकडे आम्ही आलो आणि सगळे आमचे <laughs> पुण्याला फ्रेंड्स गेले, म्हणजे प्रणवचे ते फ्रेंड्स आहेत सगळे.
येस,
आणि तर येस, त्यांना भेटू आज. असा तो फ्रेंड प्रणवचा आहे, पण त्याची जी वाईफ आहे मृणाली, ती आम्ही एकाच सिटीमधनं बिलॉंग करतो. <laughs>
म्हणजे आम्ही आहे भंडाऱ्याचे जावई.
दोघे दोघे भंडाऱ्याचे जावई आहे ते.
<laughs> आम्ही दोघे भंडाऱ्याचे जावई.
तर आज त्यांना भेटू. ती पण माहेरी आलेली आहे.
तर इथे जियाना बघा झोपली आहे. जियाना अशी झोपत नाही. जेव्हा मी बसलेलो राहतो इकडे नॉन ड्रायव्हिंग सीटला तेव्हा जियाना इतकी छान झोपते, राहते, प्रॉपरली बसते आणि दीपालीला नेहमी त्रास देते.
आणि माझ्याजवळ जर मी ड्राईव्ह नाही करत, मी तिथे बसली राहील ना, बापरे पागल करते ती मला. त्यावेळेस प्रणवनी जरा जास्त सस्पेन्स ठेवला.
<laughs>
कालच्याच ब्लॉगमध्ये तो तुम्हाला बोलला की तुम्हाला उद्या माहिती पडेल मी कुठे जातोय, आणि प्रणव जातोय सासरी.
येस, तर मी जातोय माझ्या सासरी. जाण्याचा आनंद हा वेगळा असतो, कारण तिथे होतो सगळ्यात अगोदर छान आराम, खायला भरपूर मिळतं. मम्मी इव्हिनिंगला बरोबर कॉफी, त्याच्यानंतर बिस्किट्स, या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी रेडी असतात. म्हणजे फक्त मला बेडवर पडून राहावं लागतं, सगळ्या गोष्टी मला प्रॉपरली हातामध्ये मिळतात. आणि घरी थोडा वेगळा सिनॅरिओ असतो.
हा, वेगळा असतो.
<laughs>
जसं मी यालाच करायला लावते, तुलाच करायला लावते, भांडे घासायला लावते, स्वयंपाक करायला लावते. हा
कसं आहे आता, जियाना माझ्याजवळ राहतच नाही, राईट?
हा, असं म्हण.
जियाना मम्मीजवळच खेळत राहते आणि त्यांनाही वाटते की यार पोरं आले आहेत तर थोडं आराम झालेला पाहिजे. तर पूर्ण खातिरदारी होते. आज सुट्टीचा दिवस आहे, पप्पाचं हॉटेल काही नाही. मग जसं हॉटेल स्टार्ट झालं त्याच्यानंतर खाण्याची मजा तर अजूनच वेगळी राहते. बिर्याणी, चिकन, फिश,
किमान.
खिमा, म्हणजे भरपूर काही गोष्टी, म्हणजे जे डिमांड करू ना ते वेगळं. मग घरचं तर खाऊन झालंच दुपारचं, मग आम्ही संध्याकाळी जातो कुठेतरी बाहेर, छान श्रीमंत रेस्टॉरंट. त्याच्यानंतर अजून काही 2-3 चांगले चांगले रेस्टॉरंट्स आहेत भंडाऱ्याला, आम्ही तिथे व्हिजिट करतो. तिथे खाणं वेगळं आहे. म्हणजे इथे डायटिंग करूच नाही शकत भंडाऱ्याला, इतकं खाऊ घालतात की त्याची लिमिट नाही. तर असो, खूप आनंदी आहे. आणि आमचा टोटल स्टे हा 3 दिवसाचा आहे. तिथे भरपूर एन्जॉय करू आणि ज्या कामासाठी जात आहे ते सुद्धा आम्ही करून येऊ. चला तर मग
पण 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 तुला सुट्टी असते तुझ्या माहेरी सासरी आले की, पण मला तर जियानाला सांभाळावंच लागते.
तुला सांभाळावं लागेल. तर तुला थोडा आराम पाहिजे ना, तुला एका ठिकाणी आराम होऊ शकतो आई बाबांकडे.
पाटी क्लीन आहे. हो, ते सांभाळ. हा, तरी पण म्हणजे असतातच ना थोडीफार कामं.
ठीक आहे, म्हणजे फक्त रात्री आपल्याला बघावं. हो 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 हो, कामं नसतात असं नाही, असतात बट कमी असतात.
हा, असतात. असं इथे जियानाला सांभाळावं लागते, तर मग तिथे स्वयंपाकाचं असतं, तर तिथे मग ते आई बाबा जियानाला सांभाळतात, असं असं आहे ना.
हां
म्हणजे तेच आहे की कुठेतरी सगळं, म्हणजे तू कुठेही जा, करावंच लागतं.
करा
आणि हे बाईचं जीवनच तसं आहे मला असं वाटते.
एक्झॅक्टली. तर नाही, दीपालीला सुट्टी नाही, ती 365 डेज काम करतात. आणि खरंच गर्वाची गोष्ट आहे माझ्यासाठी पण की दीपालीने इतकं सगळ्या गोष्टी सगळ्या प्रॉपरली मॅनेज केल्या आणि इतकी सुंदर माझी लाईफ ज्या वेमध्ये पुढे जात आहे ही खरंच अनबिलिव्हेबल आहे. आणि त्यासोबतच जियानाला पण छान घडवत आहे, कारण एक आईच असते जी बाळाकडे प्रॉपरली लक्ष देऊ शकते, कारण दिवसभर ती तिच्यासोबत असते, मी सुद्धा असतो, बट माझ्या ऑफिसचे कामं असतात त्याच्यामुळे मी एवढं लक्ष नाही देऊ शकत. बट पूर्ण जे दीपाली आहे हे सगळे संस्कार तिला दीपाली लावत आहे. मध्ये मध्ये रागवण्याचे कामं मी करतो तिला, बट <laughs> येस, दीपालीचा याच्यात वाटा खूप मोठा आहे. आणि खूप जण, खूप लोक बोलत आहे की जे काही सवयी जियानाला दीपालीने लावलेले आहे हा इन्क्रेडिबल आहे. काल काका काकूंनाही भेटलो होतो खाली, ते पण म्हणे की खरंच खूप शांत मुलगी आहे आणि खूप प्रॉपरली कॉपरेट करते तुम्हाला.
पण त्याच्यामागे खूपच मेहनत आहे, भयानक.
मेहनत खूप आहे, मेहनत.
<laughs> म्हणजे ते एवढं सोपं नाही आहे, because अजूनपर्यंत जियाना आता नेक्स्ट मंथमध्ये 2 वर्षाची कंप्लीट होईल, अजूनपर्यंत तिला आम्ही स्क्रीन टाइम दिलेला नाही आहे.
तर आणि जसं जसं लेकरं मोठे होतात ना, तर त्यांच्या ॲक्टिव्हिटीज वाढतात. तर तिला एकटीने असं मॅनेज करणं खूप डिफिकल्ट जातं मला. तर त्याच्यावर मी एक कम्प्लीट वेगळा व्लॉग घेऊन येईल की तुम्ही आपल्या लेकरांना कसं एंगेज करू शकता without screen time, because screen time हे देणं योग्य नाही आहे. त्याचे डिसएडव्हान्टेजेस भरपूर आहेत आणि मी असे खूप सारे केसेस बघितलेले आहे की due to that screen time आज लेकरं सफर करत आहे आणि मेडिसिन्स सुरू आहे त्या सगळ्या गोष्टींच्या. तर हे सगळं मला नकोच आहे. ते तर मी आधीपासूनच डिसाईड केलं होतं या सगळ्या गोष्टी, पण तुझ्यामुळे जरा जास्त ते इझी होत आहे प्रणव. मी प्रत्येक व्लॉग्समध्ये बोलते, खरंच आहे. Because कसं असतं ना की जर मी एक प्रॉपर एक कुठल्या गोष्टीवर डिसिजन घेतलं, त्याच्यावर प्रणवनी पण तेवढंच फर्म राहायला पाहिजे, because parenting ही एकट्या व्यक्तीने नाही देते. म्हणजे त्याच्यासाठी ना एक सपोर्ट लागतो, जो मला आई बाबा पण देतात, तू पण देतो.
बरोबर. नाही, ते इम्पॉर्टंट आहे.
इवन आता माझे पेरेंट्स सुद्धा कॉपरेट करायला लागले. अदरवाईज माझ्या मम्मीचं थोडंसं होतं, तर तिला खाऊ दे, तिला डाएट करायला लावशील का, पण आज ते बोलतात की नाही, तू प्रॉपर सवयी लावते तिला. आणि आता आम्हाला कळत आहे की तू त्या सवयी तेव्हा इतकी स्ट्रिक्ट होती, पण त्याचे बेनिफिट्स आता आम्हाला जियानामध्ये दिसत आहेत.
एक्झॅक्टली. तर हे असंच असतं आणि खूप ठिकाणी पॅरेंट जेव्हा रागवतात तेव्हा ग्रँड पॅरेंट्स क्रॉस करतात.
राईट.
तर तो क्रॉस पॉइंट नाहीच यायला पाहिजे. पॅरेंट्स रागवत आहे तर त्यांना सॉफ्ट कॉर्नर मिळतो ग्रँड पॅरेंट्सकडे आणि तिथे जाऊन ते बोलतात. पण आता आमचे ग्रँड पॅरेंट्स खूप छान झालेले आहे. ते आता दीपा
नाही, पण आई बाबांनी मला कधीच क्रॉस नाही केलं प्रणव, कधीच नाही. 2 इयर्स कम्प्लीट होत आहे, पण मला आई बाबांनी कधीच नाही, मी तिला रागवलं तरी नाही. पण जर त्यांना मला कुठली गोष्ट म्हणायची आहे ना, ते तिला झोपू देतात, तिला जाऊ देतात आणि मग मला एकट्यामध्ये बाबा म्हणतात की बेटा नको ना तिला रागवू, थोडंसं तिला मोठं होऊ दे, मग तिला तसं समजव, असं कर. तर ते ते तसे मला गाईड करतात. पण तिच्या पुढे मला आजपर्यंत त्यांनी कधीच क्रॉस नाही केलं, कधीच नाही. तर त्याच्यामुळे ते सोपं झालं प्रणव. Because माझ्या एका फ्रेंडचा मला कॉल आला होता, सेम जियाना सोबतच बॉर्न आहे. तर तिचा मला कॉल आला, ती मला बोलली की मेरी बेटी खाना ही नहीं खाती है. आणि मी ते ऐकून एवढी शॉक होती, because माझी जियाना सगळं खाते, सगळ्या भाज्या खाते, वरण भात, भाकर दिली तर ते सगळं सगळं खाते, सगळ्या चटण्या खाते, लोणचं खाते, दही खाते, सगळं. असं काहीच नाही आहे जे की मी घरचं बनवते ते जियाना खात नाही. आणि तिच्या मुलीला आजही ती पेस्ट बनवून देते. तर ते ऐकून जरा मी शॉक झाली. पण ते ती जॉईंट फॅमिलीमध्ये राहते, पण तिचे सासू सासरे चालूच देत नाही तिची. त्यांचं असं म्हणणं हा की आम्ही लेकरं ग्रो केलेले आहेत.
एक्झॅक्टली. नाही, प्रत्येक प्रत्येक जनरेशननुसार बाळ वेगवेगळे आहेत. जेव्हा आपण ग्रो झालो तेव्हा एक ग्रोईंग अप्रोच वेगळा होता, आताचा ग्रोईंग अप्रोच खूप वेगळा आहे. त्यांना खूप लवकर गोष्टी आपल्याला त्यांच्या लाईफमध्ये एक्झिक्यूट कराव्या लागतात. तर त्या प्रॉपर वेळेवर सगळ्या गोष्टी झालेल्या पाहिजे. आणि याची प्लॅनिंग आम्ही जेव्हा प्रेग्नन्सी जेव्हा दीपालीने बेबी कन्सिव्ह केला होता तेव्हापासूनच आम्ही केलेली होती की ह्या गोष्टी आपल्याला फॉलो करायच्या एनी how, आणि यात ग्रँड पॅरेंट्सनी पण सपोर्ट केला पाहिजे.
हां.
तर आम्हाला सपोर्ट आता कम्प्लिटली मिळतो आहे, तर त्यामुळे आमच्या गोष्टी अजून इझी झालेल्या आहे. कारण पहिले अशी भीती वाटायची, यार जियानाला इथे ठेवलेलं आहे किंवा कुठे गेली आहे ती, तर ते काही पण खाऊ घालेल बाहेर, म्हणजे जे आम्ही नाही अलाव करत आहे जियानाला आता. पण आता तेच त्या गोष्टींची काळजी घेतात. तर या प्रकारे हा व्लॉग मी इथे संपवतोय. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.
Bye bye.